मिशा फुटल्या नाही, कमरेवर पॅन्ट टिकत नाही, पोटे चालले हातात दंडुके घेऊन. पोलिसांच्या पगारी काय मुंडे संस्थानातून होतात का? ग्राईप वॉटर पियाच्या वयात तालुक्यातले पोरं गँग बनवायला लागलेत. परळीला सुद्धा स्वतंत्र देश म्हणून घोषित करून टाका. म्हणजे मग तुम्ही तुमचे वेगळे कायदे बनवा, वेगळं संविधान बनवा, त्याचे शिल्पकार पण तुम्हीच बना. निवडणुका घ्यायचं कामच नाही, लोकांच्या मनातलं म्हणून मिरवायचं काम नाही. गुलाल तुमचाच, पंतप्रधान तुम्हीच, यंत्रणा तुमचीच, काय करा. शाळा तुमचीच, विषय तुमचे. सुरुवात भंगार चोरीपासून करा. हा? त्यात किडनॅपिंग शिकवा, वसुली शिकवा, चिडीमारी शिकवा, हातात बंदुका घेऊन ते रील बनवायला शिकवा. छोटे छोटे चिल्लर धंदे कुठवर करता? मोठमोठे आतंकवादी तयार करा, नक्षलवादी घडवा, आणि त्यात कम्प्युटर नको, ए के फोर्टी सेवन शिकवा.
मग पाहतो का तुला कोयते घे.
काल परळी वैजनाथमध्ये पुन्हा एकदा सरपंच स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख होता होता राहिला. जलालपूर गाव गोपीनाथ गडाच्या जवळच, तालुका परळी वैजनाथ, इथं एक अखंड हरिनाम सप्ताह चालू होता आणि त्या सप्त्याची काल सांगता होती. आता सांगता असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातून सगळे भाविक भक्त तिथे महाप्रसाद घेण्यासाठी आले. तर त्या सगळ्यांसारखंच हा शिवराज नावाचा एक तरुण पोरगा तिथे महाप्रसाद घेण्यासाठी गेला. त्या तिकडच्या भागात एक टोकेवाडी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये एक नवीनच उदयास आलेली एक मुंडे गँग नावाची एक गँग तयार झाली. त्या गँगचे काही तरुण गेली अनेक दिवस झाले त्या परिसरात पूर्ण थैमान घालत होते. आता सप्त्याची सांगता असल्यामुळे सगळे गावकरी तिथं हजर होते. तर सदरील ही जी मुंडे नामक गँग आहे ना, ही रोज सारखं मुली महिलांना त्रास देण्याच्या उद्देशानं त्या मानसिकतेतून तिथं आले होते त्या सप्त्यामध्ये. तर तिथं उपस्थित असलेल्या गावकऱ्यांनी त्यांना समज देण्याचा प्रयत्न केला आणि ते करत असताना या गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी त्या ठिकाणी कोयत्यानं दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. कवळे कवळे पोरं आहे हो, छाटूर माटूर, मिशा बी नाही फुटल्या. आणि हे कोयत्यानं धाकधडप करत असताना त्यावेळेला तिथं त्या गावातल्या एका तरुणाला कोयता लागला सुद्धा. आणि त्याच वेळेस हा शिवराज नावाचा मुलगा तिथं महाप्रसादासाठी गेला होता, तिथं तो उपस्थित होता. तर ह्या शिवराजला त्या गँगनी हे पाहिलं आणि काही वेळानंतर शिवराज दिवटे नामक ह्या तरुणास त्या Reliance petrol pump thermal power station पासून तिथून त्याला उचललं आणि तिथून नेऊन त्या टोकेवाडीतील एक रत्नेश्वर मंदिर आहे त्या डोंगरावर झाडाझुडपात नेऊन त्या तरुण पोराला असं पूर्ण दहा पंधरा जणांचं रिंगण करून मारहाण केली आणि मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा काढला, तुम्ही बाजूला बघू शकता. आता हे सगळं प्रकार चालू असताना ते पोरगा अक्षरशः रडू लागला, ओरडू लागला, मला वाचवा. शेजारीच एक रत्नेश्वर नावाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात एक लग्न होतं. तर लग्न असल्यामुळे तिथं रहदारी होती, लोक जाणं येणं करत होते आणि त्यांना ते आवाज येऊ लागला तिकडून जोरजोरात रडण्याचा, ओरडण्याचा. तर हे आवाज काहून येत आहे हे पाहण्यासाठी काही गावकरी तिथं गेले. ते गेले असताना तिथं हे प्रकार सगळा उघड झाला आणि हे लोक जर त्या वेळेत तिथं गेले नसते तर त्या तरुणाचा सुद्धा संतोष देशमुख होत होता.
हे लोक गेले म्हणून संतोष देशमुख होता होता राहिला. सदरचा युवक तो शिवराज दिवटे नेमकाच बारावीची परीक्षा लातूर बोर्डातून पास झाला. ते पोरग बिचारा लातूरला शिकायला आहे. सुट्ट्यात ते त्याच्या आत्याच्या घरी आलं, त्याच्या गावी आला आत्याच्या, आणि त्या गावात हरिणाम सप्ताह होता. बस सप्त्याची सांगता सगळे लोक चालले म्हणून हाही त्या ठिकाणी महाप्रसाद घ्यायला गेला. आता आधी तिथं त्या ठिकाणी त्या मुंडे गँगला तिकडच्या गावकऱ्यांनी छिचोरेपणा करत आहे म्हणून तिथून त्या सप्ताहातून हाकलून लावलं होतं. आणि ह्या बिचाऱ्या शिवराजचा त्याच्यात काही रोल नव्हता, तरी सुद्धा या मुलाला सर्वांच्या पायावर डोकं ठेवायला लावलं जात होतं. मार मार मारलं जात होतं. हातात येईल ते फरळ, हातात येईल ते बेल्टा बेल्टानं मारलं, चपलीनं मारलं. शेजारच्या गावातून त्या गावातून त्या लग्नातून लोक आले, ते आले नसते ना तर या मुलाचे ते लोक संतोष देशमुख प्रमाणे हाल हाल करून मारणार होते. काही संबंध नाही त्या पोराचा आणि या गँगचा, काहीच नाही. आता बघा, संतोष देशमुखांचं एवढं प्रकरण झालं, तपास अजून चालूच आहे. Walmik karad जेलात आहे, धन्या मुंडे आजारपणाचं ढोंग करताय, हा त्याचा आवाज निघणं झालाय, आणि तरीही हे सगळे गँग वॉर चालूच आहे. म्हणजे ह्या गँगवाल्यांचं असं म्हणणं आहे का की आम्ही कोणालाच भीत नाही, आमच्या गँग अजून सक्रिय आहे, हा आमचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, कायदा आम्हाला मान्य नाही, ते आम्ही आमच्या खिशात घेऊन फिरतो, प्रशासन आमच्या खिशात आहे आणि ह्या परळी परिसरात फक्त आमचाच नियम चालेल. या गँगवाल्यांना, ह्या मारणाऱ्या राक्षसरूपी अमानवीय भडव्यांना कुत्र्यासारखं नागडं करून मारलं पाहिजे. मी अतिशय नम्रपणे विनंती करतो की बीड जिल्ह्यातील त्या पोलीस खात्यांनी त्यांचा हिसका दाखवावा किंवा त्यांची थर्ड डिग्री वापरत अक्षरशः त्या पोट्याचा व्हिडिओ बनवा, त्या व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर व्हायरल करा, सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवलाच पाहिजे, म्हणजे भविष्यात कुणाची सुद्धा हिंमत होणार नाही अशा प्रकारे इतकं निर्दयीपणे मारहाण करून व्हिडिओ करायची. पण काय करता, तुम्हाला मला वाटून काहीच फायदा नाही हो, कारण काहीच होणार नाहीये. पोलीस स्टेशनला थोडेसे पैसे दिले ना की छोटा मोठा गुन्हा दाखल होतो आणि प्रकरण जिरवल्या जातं, पचवल्या जातं, पुरावे नष्ट केल्या जाते. पैसे दिले किंवा राजकीय दबाव आणला की हे सगळं मॅनेज होतं. हो, राजकीय दबाव, राजकीय वरदहस्त असला ना की असंच होणार. नुकसान मात्र सर्वसामान्य लोकांना होतं. हे राजकारणी लोक आपल्या पोराला शिक्षण, रोजगार या सगळ्या गोष्टीपासून दूर ठेवून गँग करून गुन्हे करायला प्रवृत्त करते. पोट्टे पाच वर्ष त्याच्यात गुंतून राहतात. पाच वर्ष निर्या पुड्या खाय, खरे खाय, दारू पी, हा आणि निवडणुका आल्या की हेच टवाळखोर पोट्टे बूथ कॅप्चरिंगसाठी कामी येतात. असंच चित्र बनत आहे. या धनंजय मुंडेंनी स्वतःच्या स्वार्थासाठी अख्खा जिल्हा नासवलाय. बीडचा बिहार केला म्हणते ना, ते उगीच नाही. आणि लोक त्यांनाच निवडून देतात पुन्हा पुन्हा, ज्यांना समाजातून बहिष्कृत केलं पाहिजे, वाळीत टाकलं पाहिजे, अशा लोकांना गुलाल टाकतात, त्यांना दैवत बनवल्या जात आहे. आणि हे सगळं निंदनीय आहे. अरे परळी वैजनाथ नाव ऐकलं ना की गोपीनाथराव मुंडे साहेब आठवतात, किती किती दिलं त्या माणसानं समाजाला. आधार दिला, शिक्षण दिलं, आरक्षणात घातलं, समृद्ध केलं. तो विचार कुठं हरवलाय? त्यांचा वारसा म्हणून मिरवणारे हे स्वार्थी आणि दळभद्री नेते त्यांचा विचार तर बाटवलाच, पण त्यांनी पुढे आणलेला हा समाज हे लोक गुन्हेगारीत नेऊन संपवल्याशिवाय राहणार नाही. अहो अशी एक टोळी नाही हो, मागच्या चार सहा महिन्यात की नाही दर दोन तीन दिवसाला बीडमधून काही ना काहीतरी पुढे येत आहे. प्रत्येक वार्डात टोळी, प्रत्येक गावात टोळ्या, जिल्ह्यात टोळ्या, मिशा फुटल्या नाही, कमरेवर पॅन्ट टिकत नाही, पोट्टे चालले हातात दंडुके घेऊन. पहिले हे सगळं पचून जात होतं, आता उपाय नाही, पण निदान बातम्या तरी बनत आहे. आणि हे गुन्हेगारी क्षेत्रातले जे पोट्टे आहे ना, याच्या मायबापाला एवढंच जर कौतुक होत असेल ना लेकरायचं त्याच्या, तर पाठवा सीमेवर, पाठवा त्यांना. लेकरायला शाळा नाही, मेहनत नाही, भीक मागायला लावा ना. लोकांच्या मुलीबाळी छेडण्यापेक्षा भीक मागणं चांगलं आहे, ते शिकवा. इच्छी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवायची असेल ना, तर या रिंगण ट्रेनच्या मुळावर घाव घालून या गुंड लोकांचा माज मोडला पाहिजे. या आपल्यासाठी नवीन पण परळीसाठी त्या जुन्या या या दहा वर्षातल्या या रिंगण संस्कृतीला आमदाराचं पाठबळ आहे, पालकमंत्र्याचं पाठबळ आहे, गृहमंत्र्याचं सुद्धा पाठबळ आहे आणि या सगळ्यांच्या आदेशावर पोलिसांचं सुद्धा पाठबळ आहे. बीडमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याचं, पोलीस अधिकाऱ्याचं आडनाव घेण्यावर बंदी आहे, कारण जात कळायला नको म्हणून. पण जर पोलीस लोकच आरोपींची जात पाहून सूट देत असेल तर तुम्ही म्हणसाल असं कसं? अरे तर चोवीस तास उलटून गेलेत, अजून गुन्हे दाखल झालेले नाही. आजही परळीचे पोलीस वाल्मिक आणि मुंडेचे पाळीव म्हणून वागत आहे. ते दोन दिवसाचं पाहुणा म्हणून आलेलं पोरग मरता मरता वाचलं. त्याच्या अंगावरच्या जखमा पहा, चार जागचे हाडकं मोडले ते बी पहा, एका पोराला पंधरा पंधरा पोरं मिळून मारत आहे ते व्हिडिओ पहा. त्या गुन्हेगारांना पाठीशी घालणारा हा कोणता मुंडे आणि कराड पॅटर्न राबवत आहे इथला गृहमंत्री? अशा संघटित गुन्हेगारीवर ऍक्शन घ्यायची सोडून मुख्यमंत्री त्यांना खतपाणी घालत आहे आणि असाच मेसेज समाजात पोहोचतोय, कारण सगळं तसंच दिसत आहे. मुख्यमंत्र्याच्या पदाचा धाक फक्त इथल्या गोरगरीब आणि शेतकऱ्यांसाठीच आहे का? अरे आपल्या कार्यकाळात काय घडतंय याची थोडी तरी लाज या मुख्यमंत्र्यांनी ठेवावी. त्या पाकिस्तानी आतंकवाद्याकडून जसे निरपराध जनता मारली जात आहे ना, अगदी तसंच राज्यातील अंतर्गत गुन्हेगारांकडून, हैवानांकडून लोक मारली जात आहे. अरे तुम्हाला हे कळत नाही का? हे लोक क्लिप काढून थेट सरकारला आव्हान देत आहे, आव्हान करताय सरकारला, कारण यांना गॅरंटी आहे की सरकार यांचं काय वाकडं करू शकत नाही. बरोबर की नाही सांगा? कुठं आहे महाराष्ट्र पोलीस? कुठं आहे? निर्दयीपणाने त्या तरुणाला मारहाण होत आहे. बीडमध्ये नक्षलवाद सारखी परिस्थिती झाली आहे का? बीडमध्ये लोकशाहीची हत्या होत आहे. कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांचा धाक राहिला नाही का? महाराष्ट्राचं गृह मंत्रालय झोपेचं सोंग घेऊन सर्व बघत आहे का? महाराष्ट्राचे जे सचिव आहे ते फक्त काय पगार घेण्यासाठीच आहे का? एका तरुणाला एवढी मारहाण होत आहे, त्याचे सगळे व्हिडिओ मीडियापर्यंत पोहोचत आहे, तरी सुद्धा बीडमध्ये गुन्हेगार खुलेआम फिरत आहे. राज्याचे प्रमुख स्वतः सारखंच पूर्ण सिस्टमला नपुंसक बनवत आहे आणि हे खूप मोठं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. माझे काही प्रश्न आहेत या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, बीडच्या पालकमंत्र्याला आणि तुम्हाला पण.
हे जे कोवळे कोवळे पोरं गँग तयार करताय, त्यातून दडपशाही करताय, हे चांगलं करत आहे का? ते राष्ट्रहिताचं काम करतायत का काही? अजित पवार भाषणं तर लय मोठमोठे करतात, गुन्हेगारी संपू म्हणतात. अरे जिल्ह्याला वेळ देऊ शकत नाही तर अजित पवार पदावर काय? पुन्हा त्या धनंजय मुंडेसाठी ती जागा राखीव ठेवण्यासाठी तुम्ही तिथं आहात का? आणि जर तसं नसल तर अजित पवारांनी सरळ सरळ राजीनामा द्यावा का? पोलिसांच्या पगारी काय मुंडे संस्थानातून होतात का? आमच्या तालुक्याला बदनाम करू नका म्हणून गळा काढणाऱ्या पंकजाताई हा ग्राईप वॉटर पियाच्या वयात तालुक्यातले पोरं गँग बनवायला लागलेत. कोणाची जबाबदारी आहे? परळीला सुद्धा स्वतंत्र देश म्हणून घोषित करून टाका. म्हणजे मग तुम्ही तुमचे वेगळे कायदे बनवा, वेगळं संविधान बनवा, त्याचे शिल्पकार पण तुम्हीच बना. निवडणुका घ्यायचं कामच नाही, लोकांच्या मनातलं म्हणून मिरवायचं काम नाही. गुलाल तुमचाच, पंतप्रधान तुम्हीच, यंत्रणा तुमचीच, आहे का नाही? कारण तुम्हाला इथले नियम, कायदा, संविधान, माणुसकी काहीच मान्य नाही आणि असंच दिसतंय. करा शाळा तुमचीच, विषय तुमचे, सुरुवात भंगार चोरीपासून करा. हा, त्यात किडनॅपिंग शिकवा, वसुली शिकवा, चिडीमारी शिकवा, हातात बंदुका घेऊन ते रील बनवायला शिकवा. छोटे छोटे चिल्लर धंदे कुठवर करता? मोठमोठे आतंकवादी तयार करा, नक्षलवादी घडवा, आणि त्यात कम्प्युटर नको, ए के फोर्टी सेवन शिकवा प्रॅक्टिकलमध्ये. आणि ही मागणी सगळ्या परळीकरांनी करा. म्हणजे का तर सारखं सारखं न्यायासाठी ठाण्यात जायला नकोच, आंदोलन करणं नको, लोक तुमच्या देशाच्या नियमाप्रमाणे वागतील, है की नाही? असो, काय समजायचं समजून घ्या. आज माझ्यासोबत व्हिडिओमध्ये इतकंच. आवडलं तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तुमचं मत कमेंटमध्ये मांडा. आमच्याशी जुळण्यासाठी चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.